अखिल भारतीय नाट्य परिषद नवीनभाई शाखा यांच्या वतीनं आज ज्यांच्या हस्ते सन्मान होणार आहे ते आमचे मार्गदर्शक आमचे पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी सिंदसेल ज्यांचा सन्मान होणार आहे ते अशोकजी साहेब पद्मश्री अशोकजी पालो साहेब पद्मश्री आणि खास करून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या काही विवेदेता सराफ आमचे मार्गदर्शक या विभागाचे खासदार मस्के साहेब या व्यासपीठावर असलेले अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांतजी दामले कार्य हो सतीश भिरे या कार्यक्रमाला उपस्थित आमचे आयुक्त शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित आमचे कलाकार ऐरोलीतील वाणीसाहेब व्यासपीठावरील सर्व माझे सहकारी नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आमच्या ऐरोलीतील अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सभासद व नागरिक वर्ग खरं पहिलं तर आम्हाला मोठ्या प्रमाणात करायचं होतं पण यांना पद्मश्री भेटल्यानंतर यांचे दौरे सराफ साहेबांचे दौरे आणि अचुत पालवांचा पण दौरा आता अचुत पालव गुजरात मधून मला वाटतं आठ वाजता साडे सात वाजता एअरपोर्टवर उतरले आणि ते डायरेक्ट इकडे आले आणि मामांना सुद्धा वेळ नव्हता प्रत्येक रविवार त्यांचा विजय आहे आणि साहेबांनी सांगितलं होतं की ज्या पद्धतीने अखिल भारतीय नाट्य परिषदात जे मी ठाणे जिल्ह्याचं नेतृत्व करतो सर तुम्हाला माझ्याबद्दल त्यावेळेस माहीत नव्हतं पण तुम्ही यशवंतरावला आलात आणि मला व्यासपीठावर बघितलं त्यांनी मला बोललात अरे विजय काय करतो या व्यासपीठावर साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस दाबले साहेब आम्ही सर्वजण होते उदय सावंत साहेब होते पण साहेब आता इथे दामले साहेब बसलेले आहेत खरी पहिले तर ही पहिली नाट्य परिषदेची निवडणूक ही निवडणुकीप्रमाणे झालं की दोन दिवस आज नव्या मुंबईमध्ये सर्व सदस्य लोक आपल्या या नव्या मुंबईमध्ये होते आणि तुमच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही अध्यक्षपद त्यांना कॉम्पिटिशन मधून आम्ही निवडून आणलेलं होतं आणि ती निवडणूक पण आमची चुरशीचीच इथं साहेब बसलेले आहेत म्हणजे निवडणूक आमची ती चौशी झाली होती की कॉम्पिटिशनली निवडणूक होती आणि या ठिकाणी फक्त राजकारण जरी असलं तुमच्या आम्ही समाजकारणामध्ये जास्त लक्ष देत असतो इथे नाट्यप्रेमी लोक आहेत ऐरोलीमध्ये साहेब म्हणजे तुम्हाला इथं आयुक्त साहेब आहेतच बसलेले एकदा दाढीवरून हात फिरवायला लागेल तुम्ही नाट्य नाट्यचं नाट्यगृहाचं भूमिपूजन तुमच्या हस्ते या ठिकाणी ऐरोलीमध्ये झालं तुम्हाला माहिती असेल साहेब तुम्ही नगरविकास मंत्री असताना त्याचं खासदार साहेबांना माहिती असेल त्या ठिकाणी ना नाट्यगृह आता मला वाटतं आदित्य साहेब सांगतील एक ते वर्षामध्ये तरी सहा महिन्यामध्ये इंटिरियर कामाच्या माध्यमातून नाट्यगृहाचं उद्घाटन हे व्हायलाच पाहिजे त्या पद्धतीने चाललंय पण साहेब आता याला माझ्या आयराप्रमाणे साहेब साडेसात वर्षे झाले तुम्ही त्याच भूमिपूजन करून तुम्ही त्यावेळेस चौदाच्या त्याला मंत्री होतात त्यावेळेस तुम्ही भूमिपूजन केलेलं होतं त्या नाट्यगृहाचं आणि तुमच्या माध्यमातूनच आमच्या इथल्या नाट्य रसिकाच्या माध्यमातूनच या आयरोलीला एक नाट्यगृह मिळालेलं आहे आणि ते नाट्यगृह आपण लवकरात लवकर या ठिकाणी व्हावं असं आम्हाला आम्हाला असं वा, असं वाटतं साहेब या ठिकाणी चांगले चांगले आहेत निगडे वगैरे वाणी वगैरे आमची ते चांगले चांगले नाट्य नाटककार इकडे बसलेले आहेत आणि या ठिकाणी चांगल्या चांगल्या पद्धतीने काम करत असताना आम्ही नाट्य कलाकाराचा जो, जो एक वर्ग आहे ज्यांना प्लॅटफॉर्म पाहिजे होता तर तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिलेले कोणालाही कुठली मदत लागली कुठलेही बाल रंगभूमी असो नाही अखिल भारतीय नाट्य परिषद असो याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी कार्य करत असतो साहेब सांगायचं बोललो तर तुमचा वाढदिवस असला आणि माझा वाढदिवस असला की या ठिकाणी जवळपास दीडशे लोकांची आम्ही एनजिओग्राफी आणि पन्नास एक लोकांचे आम्ही एनजीओ प्लास्ट आम्ही केलेल्यानंतर एका कार्यक्रमाला का ऑपरेशन थिएटरचं उद्घाटन मग खासदार नरेश मस्के साहेब यांच्या वतीने इंद्रावतीमध्ये झालं होतं म्हणजे हो आम्ही सर्व भागामध्ये आम्ही लोक लोकांकडे लक्ष देत असतो दे तुम्ही जे केलेलं कार्य तुम्ही चालवत असलेलं कार्य कुठेही खंड न पडता समाजसेवेचं वध तुम्ही सांगितलेलंच आहे तुम्ही सर्वांनाच तुम्ही बोलताय राजा का बेटा बेटा राज्य नाही करेगा जो काम करेगा वही राज्य करेगा जे तुमचे जे व्याख्या आहेत त्या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करत असतो आज योगायोग सर चांगला आहे दोन्ही अच्युत पालव जे आमचे मला वाटतं गेले आठ नऊ वर्षापूर्वी आमच्या वर्कशॉपला या ठिकाणी आलेले होते त्यांच्या हस्ते आमचं एक वर्कशॉप सुद्धा झालेलं होतं अच्युत पालवांचं आणि आज योगायोग असं आहे की अच्युत पालव आमच्या नव्या मुंबईतले एक नागरिक आहेत त्यांना सुद्धा पद्मश्री भेटलेले आहे आणि अशोक मामांना सुद्धा पद्मश्री भेटलेला आहे आणि तुम्ही ए आय अगोदर त्यांचा आम्ही वेगळ्या पद्धतीने सन्मान केला त्यांना आणताना आम्ही वेंटेज कारमधून त्यांना त्या गेट पासून गाडीत पाहिली जातो वेन्टेज कार मधून त्यांना दोघांनाही त्या पद्धतीने आम्ही इथपर्यंत घेऊन आलो तुम्ही याच्या अबदात कारण त्यांचा सन्माना सन्मान करायला पाहिजे आणि तुम्ही ज्यावेळेस कुठली गोष्ट सांगता आणि ती चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते करण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न असतो आम्हाला फार वेगळा आनंद आवडतो की अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष इथे आहेत कार्यवाही इथे आहेत मला वाटतं तुम्ही मुख्यमंत्री असताना साहेब आम्हाला मिनिमम आम्हाला एकोणचाळीस करोड रुपया एकोणचाळीस करोड रुपये आम्हाला तुमच्या माध्यमातून आमच्या नाट्य परिषदेला त्यावेळेस मिळाले आज शंभराव्या नाट्य परिषद आता परिषदेव्या नाट्य परिषदेची ही चालू आहे म्हणजे तुम्ही सांगितलं आणि काम कुठलं झालं नाही असं कधी झालेलं नाही आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला सहकार्य केले त्या नाट्य परिषदेला सर्व करताय साहेब तुमचं आम्ही आभार मानू तेवढं कमीच आहे खरं पाहिलं तर आता दामले साहेब येणार नव्हते त्यांना ते येणं मी येतो की नाही येतो की नाही पण तुम्हाला खास करून तुम्ही या कार्यक्रमाला येणार आहेत म्हणून त्यांनी त्यांचा सात वाजता कार्यक्रम संपून बोरोलीचा प्रयोग संपून ते घाई घाई नाही साहेब ती इथपर्यंत आता तुमच्यापर्यंत म्हणून आम्ही त्यांचं हे नव्हतं घेतलं बोलले नाही बोलले साहेब येणार आहेत तर शिंदे साहेब येणार आहेत तर मी सुद्धा येतो मामा सुद्धा आहेत त्यांची कधी भेटणं पण होत नाही पण आज त्यांचं दोघांचंही भेटणं होणार आहे परत एकदा मी सर्वांचा आभार मानतो सर आला तुम्ही आलात त्याच्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार असंच आमच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेवरती तुमचं कायमस्वरूपी आम्हाला छत्र असू द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र